घरफोडीचे गुन्हे करणारा मोईनल अब्दुल मलिक इस्लाम हा मूळचा आसाम इथे राहणारा आरोपी नवी मुंबई इथे राहणारा होता. परंतु सध्या तो फक्त चोरी करण्याकरता विमानानं प्रवास करून मुंबई इथे येऊन चोरी केल्यानंतर पुन्हा विमानानं प्रवास करून आसाम आणि नागालँड राज्यात लपण्यासाठी पळून जाऊन विविध ठिकाणी वास्तव्य करत होता. त्याचा राहण्याचा कोणताही ठोस पुरावा नव्हता. तसंच तो मोबाईल फोन देखील वापरत नव्हता. त्याची ओळख लपवण्यासाठी वीक घालत असे. हा आरोपी रमजान महिना सुरू असल्यानं त्याचं आसाम राज्यातील मूळ गावी आला असल्याची माहिती ठाणे गुन्हे शाखा युनिट दोनला मिळाली. त्याप्रमाणे पोलीस उपायुक्त गुन्हे शिवराज पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त निलेश सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक धनराज केदार आणि पोलीस हवालदार अमोल देसाई, पोलीस शिपाई भावेश घरत हे आरोपीच्या मूळ गावात सलग पाच दिवस वेषांतर करून मोटारसायकलवर फिरून आरोपीबद्दल माहिती गोळा करत होते. त्यानंतर मोराझर पोलीस स्टेशन होजाई आसाम यांच्या मदतीनं आरोपीला ताब्यात घेण्यात आलं. या आरोपीनं अटक टाळण्यासाठी त्याच्या घराच्या खिडकीतून उडी मारून पळून जाण्याचा प्रयत्न केला होता. त्यामध्ये त्याच्या पायाला दुखापत झाली. त्या दुखापतीचा फायदा घेऊन तो तपासामध्ये सहकार्य करत नव्हता. असं असताना देखील या आरोपीकडे कौशल्यानं तपास करून त्याचा ठाणे, कल्याण, डोंबिवली, मुंबई आणि नवी मुंबई शहरातील एकूण बावीस गुन्ह्यातील सहभाग निष्पन्न केला असून नमूद गुन्ह्यातील चोरीस गेलेले एकूण बासष्ट लाख चोवीस हजार रुपये किमतीचे आठशे एकोणनव्वद ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आलेत.
मध्ये आपल्या ठाणे पोलीस आयुक्तालयामधील जवळजवळ एकोणीस घरफोडी, नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामधल्या दोन घरफोडी आणि मुंबईमधली एक घरफोडी अशा एकूण बावीस घरफोडी यामध्ये डिटेक्ट झालेल्या आहेत. याच्यामध्ये आठशे एकोणनव्वद ग्रॅम म्हणजे जवळजवळ एकोणनव्वद तोळे सोनं याच्यामध्ये हस्तगत करण्यात आलेलं आहे आणि बासष्ट लाख चोवीस हजाराचा मुद्देमाल या जे सोन्याची किंमत आहे हे आपण हस्तगत करण्यात आलेला आहे. अतिशय उत्कृष्ट काम युनिट टूचे senior P I Sachin Gaikwad आणि त्यांच्या टीमनं केलेलं आहे. आणखीनही तपास चालू आहे. आणखीनही काही याच्यामध्ये जे काही आणखीन काही इन्व्हॉल्व आहेत का याच्यामध्ये, बाकीचं गँग त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे का, असा तपास आपण करत आहोत. पण हा जो मेन आरोपी जो आहे मोईनुद्दीन अब्दुल मलिक इस्लाम याने या काही घरफोड्या केलेल्या आहेत. दोन हजार बावीस मध्ये पण तो अरेस्ट होता नवी मुंबईमध्ये, जवळजवळ सात घरफोडीमध्ये तो अरेस्ट होता. कोपरखैरणे आणि वाशी पोलीस स्टेशनमध्ये अरेस्ट होता. तर आपल्या आत्ता ज्या आहेत त्या नारपोली, नेरूळ, एपीएमसी, भिवंडी शहर, शांतीनगर, भोईवाडा, खडकपाडा, विष्णुनगर, वागळे एस्टेट, वर्तकनगर अशा वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमधल्या वेगवेगळ्या घरफोडी ज्या आहेत ते या, या ठिकाणी डिटेक्ट झालेल्या आहेत.
सर, आरोपीचं शिक्षण किती आहे, त्याचा बॅकग्राऊंड काय, तो विमानाने प्रवास करायचा, तो रेकी कसा करायचा सर, याची तो माहिती मिळाली का?
नाही, शिक्षण याचं काय जास्त झालेलं आहे असं नाही आहे, परंतु याला बॅकग्राऊंड असा आहे की तो राहणारा आसामचा आहे. अ, तो या ठिकाणी यायचा, या ठिकाणी रेकी करून घरफोडी करायचा आणि वापस तो म्हणजे प्लेनच तो ट्रॅव्हल करायचा, यायचा.